सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. उद्या आहे तिसरी माळ. उद्या आपल्याला देवी चंद्रघंटाची सेवा करायची आहे. देवी चंद्रघंटा ही शांततेची आणि शांतता प्रिय अशी देवी आहे. उद्या आपल्याला दूध किंवा दुधापासून जे पदार्थ बनतात त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. नवरात्रीतल्या प्रत्येक दिवसाला अनन्यसाधारण महत्व आहे. मग उद्या जर तिसरी माळ आहे तर उद्याही काहीतरी विशेष असणारच. प्रत्येकाच्या घरात कवड्या असतीलच. कवड्या असेल तर तुम्ही त्याच्यावर सेवा करा. ज्यांच्याकडे आधी कवड्या आहेत त्यांनी नवीन कवड्या घ्यायची गरज नाही. आता बऱ्याच वेळा आपण देवघरात पसारा करतो असं तुम्हाला वाटत असेल, पण त्या प्रत्येक गोष्टीचं एक महत्व आहे. कवड्या ही आई भगवतीला अतिशय प्रिय अशी वस्तू आहे. तुम्ही जर तुळजापूरला कधी गेला तर तुम्हाला कवड्यांचं स्पेशली दुकान असतं, तिथे कवड्यांची माळ घातलेली असते. बऱ्याच घरात परडी असते, त्या परडीमध्ये सुद्धा कवड्यांना तेवढंच महत्व आहे. बऱ्याच महिला कवड्या सुद्धा परिधान करतात. तर आता ही लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे. ज्यांनी केली आहे त्यांना अनुभव आला आहे. ज्यांच्याकडे ऑलरेडी कवड्या आहेत त्यांनी नवीन कवड्या घ्यायची गरज नाही. ज्यांच्याकडे नाही आहे त्या घेऊ शकता. ही सेवा तुम्ही तिसऱ्या माळेला किंवा अगदी चौथ्या माळेला केली तरी हरकत नाही. हो, तुम्ही चौथ्या माळेला सुद्धा ही सेवा करू शकता. सेवा काय आहे ते तुम्हाला सांगते. फक्त देवघरात कुठलंही यंत्र स्थापन केलं, कुठल्याही कवड्या हा आणल्या आणि ठेवून दिल्या, मग बस तुम्ही कोण आणि मी कोण, अशा नाही, कधी त्या सेवेचं फळ मिळत नाही. त्या कवड्यांवर आपल्याला सेवा करायची असते, ती तेवढीच महत्वाची सेवा असते. आणि आयुष्यात जे काही घडतं, प्रयत्नांना म्हणतो ना की आयुष्यात कष्टाला पर्याय नाहीये, पण त्या कष्टाला आई भगवतीची नशिबाची साथ असणं, आपल्या गुरूंची साथ असणं तेवढंच महत्वाचं आहे. आणि ज्यांनी ज्यांनी अनुभव घेतला आहे त्यांचं नक्कीच चांगलं झालं आहे. तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी सेवेला सुरुवात करूया. आता बघा, तुम्हाला 7 कवड्या घ्यायच्या आहेत. ज्यांच्याकडे आहे त्यांनी नवीन कवड्या घेऊ नका. ज्यांच्याकडे नाही आहे त्यांनी नवीन कवड्या आणा. नवीन कवड्या आणताना पांढऱ्या कवड्या आणाव्या. त्या पांढऱ्या कवड्या आपल्याला हाताने पिवळ्या करायच्या आहेत. हाताने पिवळ्या करायच्या म्हणजे काय, मग डायरेक्ट पांढऱ्या डायरेक्ट पिवळ्या आणू का? नाही, तुम्हाला पांढऱ्याच कवड्या आणायच्या आहेत. थोडीशी हळद घ्या, हळदमध्ये थोडंसं पाणी मिक्स करा आणि त्या कवड्यांना असं लावा. हे तुम्ही करू शकता. ज्यांच्याकडे ऑलरेडी आहे त्यांना काही करायची गरज नाही, आधीच सांगते. हा उपाय तुम्ही अगदी नवरात्रात कधीही करू शकता, पण तिसऱ्या आणि चौथ्या माळीला केला तरी चालेल. मासिक धर्म सुतक विटाळ असेल तर सेवा करता येणार नाही. मासिक धर्माचा चौथा दिवस आहे, सेवा करता येणार नाही. वारंवार सांगूनही असे प्रश्न येतात म्हणून सांगते. अगदी ज्यांना उद्या परवा नाही शक्य होत त्यांनी सहाव्या, सातव्या, आठव्या माळीला केलं तरी हरकत नाही. कवड्या हातात घ्यायच्या आहे, उजव्या हातात. हा फ्रंट कॅमेरामुळे डावा हात वाटतो, पण माझा हा उजवाच हात आहे. उजव्या हातावर त्या 7 कवड्या ठेवायच्या आहे. तुम्हाला सेवा करायची आहे. लक्ष्मी प्राप्तीची सेवा सगळ्यांना माहिती आहे. लक्ष्मी प्राप्ती म्हणजे काय? गडगंज पैसा याला लक्ष्मी प्राप्ती नाही म्हणत. आपल्याकडे जी काही लक्ष्मी येते ती स्थिर राहणं महत्वाचं आहे.
नाहीतर कधी कधी असं होतं खूप पैसा येतो आणि कधी कधी आपल्याला 100 रुपये सुद्धा आपल्याकडे नसतात. अशी लक्ष्मी नको आपल्याला. आपण जे काही स्वकष्टाने कमवतो ती लक्ष्मी चिरकाळ असावी. प्राप्त म्हणजे अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी जी लक्ष्मी आपल्या घरात येते ती अखंड राहावी आणि प्राप्त लक्ष्मी <coughs> स्थिर राहण्यासाठी ही आपल्याला सेवा करायची असते. सेवा काय आहे ते तुम्हाला सांगते. व्यंकटेश स्तोत्रम एक वेळा संस्कृतमध्ये म्हणा, प्राकृतमध्ये म्हणा, तुम्हाला प्राकृतमध्ये म्हणजे जे मराठीत आहे ओम नमोजी हेरंबा सकळा हेतू प्रारंभा ही तुम्ही पठन करू शकता एक वेळा. एक वेळा व्यंकटेश स्तोत्रम किंवा एक व्यंकटेश स्तोत्रम मराठीत किंवा संस्कृतमध्ये, एक वेळा श्री सुक्तम. श्री सुक्तम एकदा म्हणा, फलश्रुती म्हणायचे आहे पण ते हातात घेऊनच तुम्हाला फलश्रुती म्हणायचे आहे. 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, 16 वेळा कुबेर मंत्र, 16 वेळा नवार्णव मंत्र आणि एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची. परत एकदा सांगते, एक वेळा व्यंकटेश स्तोत्रम, एक वेळा श्री सुक्तम, 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णू पत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. 16 वेळा कुबेर मंत्र. कुबेर मंत्र राहून गेला सांगायचं. कुबेर मंत्र 16 वेळा ओम वैश्रवर्णाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम श्री वित्तेश्वराय नमः. 16 वेळा नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीम चामुंडाय विच्चय. एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची. ही तुम्हाला तिसऱ्या किंवा चौथ्या माळीला ती सेवा करायची. शक्य असेल तर तुम्ही ती ज्या ज्या कवड्या आहेत त्या देवघरात ठेवाव्या, त्याची तुम्ही एखादी पोटली करावी, नाहीतर डायरेक्ट देवघरात एका तांदळावर तुम्ही त्या 7 कवड्या ठेवाव्या. प्रत्येक अष्टमीला किंवा शुक्रवारी किंवा मंगळवारी नाहीतर पौर्णिमेला तुम्हाला ही सेवा वारंवार करायची आहे. एकदा केलं झालं असं नाही होत. एखादी सेवा तुम्ही जेव्हा वारंवार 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 करता तेव्हा त्याच्यात एक बळ येतं, त्या सेवेची ताकद वाढत जाते. नाही ते एकदा केलं मग वर्षभर बघायचं नाही असं नाही. एक वेळ तुम्ही ठरवून ठेवा आणि तुम्ही ही सेवा करायची आहे. बऱ्याच वेळा ही सेवा 40 दिवसाची असते. खरं जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही लगातार 40 दिवस ही सेवा करा. 40 दिवसाच्या जर तुम्हाला सेवा करायची असेल तुम्ही 16-16 वेळा पठण करू शकता किंवा 24-24 वेळा पठण करू शकता किंवा एक एक माळ करू शकता. तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही करू शकता. म्हणजेच विष्णू गायत्री, लक्ष्मी गायत्री, कुबेर, नवार्णव, श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ तर कंपल्सरी असते. पण हे जे 4 मंत्र तुम्हाला सांगितलंय ते 16 वेळा म्हणा किंवा 24 वेळा म्हणा किंवा एक माळ करा. तुम्हाला जसं शक्य होईल त्या पद्धतीने तुम्हाला ही सेवा करायची आहे. देवघरात कवड्या ठेवायच्या आणि वारंवार सेवा करायची अशाने होणार नाही. जो प्रामाणिकपणे कष्ट करत असतो त्याला आई भगवतीची, कुळदेवीची कृपा त्याच्या घरावर, त्याच्या कुटुंबावर असतेच. पण त्या प्रयत्नांना सुद्धा यश येणं खूप महत्वाचं असतं. प्रामाणिकपणे प्रत्येक जण प्रयत्न करत असतो, पण कुठेतरी नशिबाची साथ आणि कुळदेवीची साथ असणं आणि जेव्हा या सेवा तुम्ही करता तेव्हा तुम्हाला सकारात्मकता वाटते. किती दुःखात संकटात अडचणीत तुम्ही असाल तरी तुम्हाला एक बळ मिळतं. तर हे त्याचं कारण आहे. म्हणून फक्त कवड्या ठेवायच्या आणि वर्षानुवर्ष त्याला धूळ लागते तरी त्या कवड्या कोणी बघत नाही, तर हे चुकीचं आहे. आता तुमच्या अशाही कमेंट्स की ताई कवड्या तुम्ही धुवून घेऊ शकता का? जर तुमच्या जुन्या कवड्या असेल तर तुम्ही छानपैकी ते स्वच्छ धुवून घ्या, व्यवस्थित त्या वाळवा आणि त्याच्यावर तुम्ही सेवा करा. तुम्ही त्याची एक गाठ बांधून एका लाल वस्त्र किंवा पिवळ्या वस्त्रामध्ये ठेवलं तरी चालेल, नाहीतर देवघरात डायरेक्ट ठेवू शकता. देवघरात तुम्हाला जिथे जागा असेल तिथे ठेवा. ज्यांच्या देवघरात जागा नाही आहे त्यांनी त्यांच्या तिजोरीत ठेवलं तरी चालेल, पण ठेवायचं आणि बघायचं नाही असं नाही. असं जर करणार असेल तर सेवाच करू नका. ह्या सेवा दररोज केल्या तर चालेल. दर शुक्रवार, मंगळवार किंवा दुर्गाष्टमी ला तुम्ही ह्या सेवा केल्या तरी चालेल. महिन्यातून एकदा तरी करा, त्या सेवेची ताकद वाढते. नाहीतर मग झालं झालं ठेवलं ठेवलं असं नाही होत. ठीक आहे, तर आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा आई भगवतीच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.